मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे आणि कल्याणमध्ये गोरखपूर एक्सप्रेसला ब्रेक लायनरला आग लागली आहे. ठाकुर्ली रेल्वे स्टेशन जवळची ही घटना आहे. महत्त्वाची घडामोड या क्षणाची मध्य रेल्वेच्या वाहतुकीसंदर्भातली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तर हीच ती दृश्य आहेत या क्षणाची ही सगळ्यात महत्त्वाची घडामोड आहे. मध्य रेल्वेवरची वाहतूक सध्या विस्कळीत आहे. कल्याणमध्ये गोरखपूर एक्सप्रेसच्या ब्रेक लायनरला आग लागली आहे आणि त्यामुळे ठाकुर्ली रेल्वे स्टेशन जवळची ही घटना आहे. सध्या टाइम टेबल विस्कळीत आहे. आणखी जाणून घेऊया तपशील या संदर्भातले. आतिश भोईर आमचे प्रतिनिधी या सर्व बातमीवर लक्ष ठेवून आहेत. आतिश, काय नेमकं झालंय? मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याचं कळतंय.
मध्य रेल्वेची वाहतूक जी विस्कळीत झाली, लोकमान्य टिळक गोरखपूर एक्सप्रेसला जो ब्रेक लायनर आहे तिचा जो लायनर आहे त्याला आग पकडलेली. ठाकूर रेल्वे स्टेशन जे आहे त्यामधली घटना आहे. धूर आल्याचं लक्षात येताच लगेच तात्काळ एक्सप्रेस थांबवून आग जी आहे लगेच विझवण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठी दुर्घटना जी आहे टळलेली आहे. एक्सप्रेस ही मुंबईकडे जात असल्याने ती मध्येच ब्रेक लावण्यात आला आणि तो जो ब्रेक लायनर होता त्या ब्रेक लायनरला आग पकडलेली आणि त्यानंतर लगेचच लक्षात येताच नागरिकांनी आरडाओरड केला आणि त्याच्यानंतर जो मोटरमन आहे त्याच्या लक्षात आल्यानंतर आग जी आहे लगेच विझवण्यात आलेली आहे.
ठीक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आतिश. आतिश भोईर आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. ही ट्रेन या ठिकाणी थांबल्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली, मात्र ही आग विझवण्यात यश आलेलं आहे. पुढची दुर्घटना टळली, आता रेल्वे वाहतूक सुरळीत होईल अशी आशा आहे.
Zee 24 taas.